आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
पहिला प्रश्न आहे, गीतेमध्ये अध्याय किती? वाह, 18. गीतेमध्ये श्लोक किती? 700. गीतेमध्ये ओव्या किती? लक्षात आलं, बरोबर आहे. गीता ग्रंथावर आधारित लिहिला जाणारा ग्रंथ कोणता? बोला ना. वाह, ज्ञानेश्वरी. आणि गीता ग्रंथामध्ये आधारित लिहिल्या जाणाऱ्या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये ओव्या किती? 9034 ओव्या आहेत. याच्यामध्ये जवळजवळ 4000 ओव्या दृष्टांताच्या ओव्या आहेत. परमार्थ सांगत असताना, तत्वज्ञान सांगत असताना दृष्टांताशिवाय मजा नाही. ज्ञानोबराने अशा अनेक ओव्या दृष्टांताच्या टाकल्या ज्ञानेश्वरीमध्ये. काय गोड ज्ञानोबराचे दृष्टांत आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात, काय दृष्टांत आहेत बघा. साबरे वाढिनल्या सरळा, वर फळना आत पोकळा, का स्तन झाले गळा शेळीये जैसे. हा दृष्टांत आहे. लक्षात येईल माझं बोलणं? साबराचं झाड म्हणजे वेळूचं झाड. कशाचं झाड? आ, साबर म्हणजे काय? वेळू. वेळूचं झाड आहे. ते वेळूचं झाड उंच वाढतं. वाढतं का नाही? बोला की. उंच वाढतं, पण वर फळ ना आत पोकळा. वेळूच्या झाडाची फळं कुणी खाल्लेत का? ओ बोला, खाल्लेत का? वर फळ ना आत पोकळा, त्याला वर फळही येत नाही आणि ती चुलीत घालायला जावा तर ती आतून पोकळा असते, सिगरेट वडल्यावर दूर हाणते माग. लक्षात यायलंय का माझं बोलणं तुमच्या? बरोबर बोलायला का चुकीचं बोलायला? बरोबर आहे ना? ज्ञानोबाराय सांगितलं की त्या वेळूच्या झाडाप्रमाणे जो माणूस परमार्थ करत नसेल त्याचं जीवन सुद्धा वेळूच्या झाडासारखं निरर्थक जीवन आहे. महाराज, ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ नाही त्याचं जीवन म्हणजे निरर्थक जीवन आहे. लक्षात येते का बघा बोलणं माझं? जो कधीही त्यानं कथा कीर्तन ज्ञानेश्वरी अजून वाचली नाही त्याचं जीवन म्हणजे निरर्थक जीवन आहे. इथं बी काही काही जण अशी मला भेटतील, इमानदारीनं सांगत असताल तर, की त्यांनी अजून ज्ञानेश्वरीची एक बी ओवी वाचली नाही, असे बी गिराईक आहेत का नाही? बोला पटकन, आहेत का नाही? हा, आहेत ना महाराज, असतीलच. सांगू नका, पण इमानदारीने आपापल्या मनात ठेवा आणि एक लक्षात ठेवा. त्याच्यासाठी मला ज्ञानेश्वरी हा विषय मी निवडला की ज्ञानेश्वरी म्हणजे काय एवढंच तुम्हाला सांगायचं. ती का वाचली पाहिजे, कशासाठी वाचली पाहिजे, ज्ञानेश्वरी वाचनाचा फायदा काय, ज्ञानोबारायांनी कशासाठी आपल्यासाठी अट्टहास केलाय. बरं, कळायला लागलंय का झोपायला लागल्यात? बोला की, समजायला लागले ना? हा, कशासाठी लिहिलंय? आपल्यासाठीच लिहिली महाराज.
कमीत कमी रोज 5 ओव्या तरी ज्ञानेश्वरीच्या आपण वाचल्या पाहिजे, कमीत कमी. प्रपंचातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत लिहिले. कुठलाही प्रश्न विचारा तुम्हाला मी ज्ञानेश्वरीतून उत्तर देतो. प्रपंचातला कुठलाही प्रश्न विचारा. संत वाङ्मयच एवढं असं आहे महाराज, एवढं प्रबल वाङ्मय की जगातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत लिहून ठेवले. हे वाक्य लिहून ठेवलं. लक्षात येते का माझं बोलणं? इकडं लक्ष द्या. शास्त्रामध्ये राजा भर्तृहरी नावाचा एक राजा होऊन गेला. कोणता राजा? भर्तृहरी नावाचा राजा आहे. एवढी कथा आहे का? फार गोड आहे, 2 मिनिटाचा दृष्टांत आहे, पण तुमच्या पक्क लक्षात येईल. त्या राजा भर्तृहरीचं एवढं प्रेम होतं आपल्या पत्नीवर, एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं की अशी आमच्यासारखी महाराज लोक जर त्यानं बघितलं तो म्हणायचा काय महाराज लोक आहेत, प्रपंच सोडून देऊन बोंबलत फिरतात, यांना कळायला पाहिजे, अक्कल पाहिजे. कोण म्हणायचा? तो राजा म्हणायचा. काय म्हणायचा? यांना अक्कल नाही. एका महाराजाला, एका साधूला दया आली आणि एका साधूनं काय केलं माहिती? त्या साधूनं आपल्या मधुकरीमध्ये आलेला आंबा त्या राजाला प्रसाद म्हणून दिला आणि सांगितलं, राजा हा आंबा तू खा, तू अमर होशील. इकडे लक्ष द्या, महत्वाचा विषय. अमर होशील याचा अर्थ आहे की तू कधीच मरणार नाहीस. सोपी गोष्ट आहे. हा आंबा तू खा, तू अमर होशील असं सांगितलं. महाराज महत्वाचं आहे, महिला मंडळ लक्ष देऊन ऐका. राजाचं एवढं प्रेम आपल्या पत्नीवर होतं, एवढं प्रेम आपल्या पत्नीवर होतं की अमर होण्यासाठी दिलेला, महाराजांना दिलेला आंबा त्या राजानं आपण नाही खाल्ला. त्यानं विचार केला, मी जर आंबा खाल्ला आणि मी जर अमर झालो तर माझी बायको मरेल, म्हणून अमर होण्यासाठी दिलेला आंबा राजानं पत्नीला दिला. लक्षात येतंय माझं बोलणं? राजानं पत्नीला दिला. आता लक्ष द्या, आता मजा तरी इथे आहे. पत्नीचं खरं प्रेम राजावर नव्हतंच, पत्नीचं खरं प्रेम होतं त्या राजवाड्यातल्या प्रधानावर. लक्षात येते का माझं बोलणं? लक्षात येते का? त्या बाईनं विचार केला, राणीनं, हा जर आंबा मी खाल्ला आणि मी जर अमर झाले तर राजा प्रधान मरेल ना. प्रेमासाठी काय पण म्हणते तशातला प्रकार झाला. आणि अमर होण्यासाठी राजानं जो राणीला आंबा दिला होता तिनं न खाता राजाच्या परस्पर राजाला न कळता तोच आंबा राणीनं प्रधानाला दिला. कोणाला दिला? प्रधानाला. लक्षात यायलंय का माझं बोलणं? लिंक आहे का उगं तुम्ही? हे प्रपंचातलं प्रेम सांगतोय, ज्ञानेश्वरी तर नंतर सांगायचीच आहे. पण आता ऐका, राजाचं प्रेम राणीवर, राणीचं प्रेम कोणावर? प्रधानावर. पण प्रधान सुद्धा दबावापटी प्रेम करत होता. राणी आहे नाही म्हणावं तर नोकरी जाईल. प्रधानाचं खरं प्रेम होतं भांडे घासणाऱ्या बाईवर. लेवल असती ज्याची त्याची लायकी असती.
त्या प्रधानानं विचार केला, <laughs> त्या मजा आहे बघा. मग त्याच्यामुळे मी अगोदरच सांगितलं, हे जे आमचे श्रोते आहेत यांना म्हणलं आमचे जे श्रोते ते माझ्याशिवाय फ्रेश होत नाहीत, हे लक्षात घ्या म्हणलं. लक्षात येते माझं बोलणं? प्रधानाचं प्रेम कुणावर? भांडे घासणाऱ्या बाईवर. आता लक्ष द्या, अमर होण्यासाठी दिलेला आंबा प्रधानानं स्वतः खाल्ला नाही, तर तो आंबा कुणाला दिला? बोला ना, <laughs> भांडे घासणाऱ्या बाईला दिला. गंमत इथे आहे, गरीब माणसं असतात ना, गरीब, माझ्यासारखी एकदम गरीब, जी गरीब माणसं असतात ना, तुमच्या आपल्यासारखी समजा तुम्ही आम्ही गरीब माणसं आहेत, काहीच नाही तर आपण कुठंच नाहीत महाराज, कुठंच नाही. त्या अंबानीची बायको 5 लाखाचा चहा पिती म्हण, मग आता का सोनं पिती का काय देव जाणे बाबा, पाजळून देव जाणे असं म्हणते, तर आपल्याला काही पक्क माहिती नाही. गरीब माणसं डोकेबाज असतात, हुशार असतात महाराज. <laughs> त्या भांडे घासणाऱ्या बाईनं विचार केला, लक्षात यायलंय ना माझं बोलणं का बंद करायचं नाही ना? भांडे घासणाऱ्या बाईनं विचार केला, हा जर आंबा मी खाल्ला आणि मी जर अमर झाले, अमर म्हणजे कधीच मरणार नाही, आणि मी जर अमर झाले तर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मला भांडेच घाशीत बसावं लागेल. अलग लक्षात बोलणं. त्याच्यापेक्षा हार आंबा जर आमच्या राजानं खाल्ला तर किती बरं होईल. आणि फिरून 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 तोच आंबा परत त्या राजाकडे गेला. राजा म्हणला, जी गोष्ट माझ्या बायकोला माहिती ती गोष्ट ह्या बाईला कसं काय माहिती झाली? राजाला काय माहित फळाची किती प्रगती झाली ती. लक्षात आलं का? आणि चौकशी अंती कळालं काय, चौकशी अंती कळालं की राणीचं खरं प्रेम आपल्यावर नाही. सगळा इतिहास लक्षात आला. राजानं प्रपंचाचा त्याग केला आणि राजा जंगलामध्ये तपश्चर्या करण्याकरता निघून गेला. याला त्याग म्हणतात, याला त्याग म्हणतात महाराज. काय त्याग आहे आपल्या जीवनात? त्याग आहे? अहो चहा सुटत नाही आपल्याला, साधा चहा. आपल्या जीवनात वैराग्य, आपल्या जीवनात त्याग आहे? अजिबात नाही महाराज. जीवन जगावं तर या लोकांसारखं जीवन जगावं. ज्ञानोबर आहे, सामान्य ज्ञानोबर आहे? नाही नाही नाही. काय तत्वज्ञान आहे महाराज आपलं बघा, तत्वज्ञान. मोबाईलचा शोध सुद्धा आता निघालाय, पण ज्ञानोबराने याचा उल्लेख केलाय. लाईट आता आलेली आहे, पण ज्ञानोबराने याच्यात उल्लेख केलेला आहे. स्वयंपाक कसा करावा याचा सुद्धा उल्लेख ज्ञानोबराने ज्ञानेश्वरीत केलेला आहे. ऐकत जा तुम्ही, कधीतरी वाचत जा.
आपण वाचलंच नाही तर समजेल कसं आपल्याला? जनाबाई महाराज पुढे फार गोड लिहितात. जनाबाई महाराज म्हणतात, वाचिल जो कोणी जनी त्या लोटांगणी. एखादा जर ज्ञानेश्वरी वाचत असेल तर त्याला आमचं लोटांगण आहे, त्याला आमचं दंडवत आहे. आणि तुमच्यापैकी बी इथं पारायण कोणी करत असेल तर त्याला सुद्धा आमचा मनापासून धन्यवाद आहे, मनापासून दंडवत आहे की चांगलं कार्य आपण करतायत. ज्ञानेश्वरी सांगणं माझ्यासारख्याच्या लहान तोंडी मोठा घास होईल. ज्ञानेश्वरी म्हणजे सामान्य नाही महाराज. हा, ज्ञानेश्वरी सामान्य नाही नाही नाही. ज्ञानेश्वरीचं खरं नाव आहे काय? ज्ञानेश्वरीला धर्मकीर्तन म्हणतात. आणि ज्यांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहावा ते ज्ञानेश्वर महाराज सुद्धा स्वतःला महामूर्ख म्हणून घेतात. तुम्ही आम्ही चिल्लर माणसं आहेत. म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, सद्गुरूच्या पायावर नतमस्तक आहेत. अहो जीवन थोडं जगावं पण वाघासारखं जगावं महाराज, थोडं जगावं पण वाघासारखं जगावं. 22च वर्ष जीवन जगले ज्ञानोबाराय. किती दिवस? हा, 22 वर्षे. चांगली माणसं लय दिवस राहत नसतात महाराज. हा, काय करायचंय? जो आवडे सर्वाला तोची आवडे देवाला. चांगली माणसं लय दिवस राहत नसतात आणि चांगल्या माणसांना लय दिवस राहू बी नाही. कशाला राहायचंय? पटकन यायचं ना आपलं काम करायचं, निघून जायचं. असं जीवन वाऱ्यासारखं जीवन असलं पाहिजे महाराज. म्हणून वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे कशासाठी लिहिले? यायचं काम उरकायचं निघून जायचं. एसा ते आलिया ओळगा शारंग धरू, नाहीतरी संसारू जाईल रया. अरे कौनाचे मायबाप कौनाचे गणगोत, मृगजळवत जाईल रया. कोण कुणाचं आहे जगात सांगा बरं? इथं बसलेल्या सगळ्यांनी मला उत्तर द्या, माझ्याकडे लक्ष द्या थोडंसं. कोण कुणाचं आहे तुमचं? ज्या वेळेला तुम्ही आठवा, एखादा प्रसंग आठवा, ज्या वेळेला अंतकरणापासून एखादा दुःखाचा प्रसंग तुमच्यावर येतोय, कोण कुणाचं आहे सांगा बरं? जाऊ द्या ही पलीकडची गोष्ट, अलीकडच्या आत्ताच्या काळातली गोष्ट सांगतो तुम्हाला. नुसतं दारात ॲम्ब्युलन्स आली म्हणून जरी कळालं तरी घराकडे बघायचं बी बंद करायलेत का नाही लोक सांगा? कशाचं प्रेम आहे? सब पैसे के भाई, इकडे लक्ष द्या, दिल का साथी नाही कोई. एवढं सांगायचं समजून तुम्हाला आज मला. कोण कुणाचं आहे जगात? आहे तुमचं कोणी? आहे कोणी? अहो पॉझिटिव्ह आहे म्हणून कळालं तर नवऱ्यासोबत जवळ बायको नाही आणि बायको जवळ नवरा नाही, असं होतं का नाही? हा, अहो जवळ यायचं सुद्धा नाही, या इतक्या लांबून पाणी द्यायचं. आणि 7 फेरे मारलेले आहेत. कशासाठी? जन्मोजन्मी ह्योच पती मिळावा म्हणून. असतंय का नाही ते? वडा पाव, वडा पाव, वडा पाव.
असतं ना? हे सगळं थोतांड आहे महाराज. संसार एक झाला होता, हे तो समूळ मिथ्या वार्ता, पुढे नाही मागुता. अहो हा सगळा संसार थोतांड आहे महाराज. प्रपंच सगळाच चुकीचा आहे. मग तुम्ही आता मला एक प्रश्न विचारताल, कारण सगळे ओळखीचे आहेत, लगेच प्रश्न विचारतील, महाराज आतापर्यंत तुम्ही सांगा प्रपंच थोतांड आहे, प्रपंच चांगला नाही, प्रपंच वाईट आहे, मग आम्ही करायचाच नाही का? बरोबर आहे प्रश्न, बरोबर आहे का नाही? मनात आलं का नाही प्रश्न? प्रपंच जर वाईट आहे तर मग प्रपंच आम्ही करायचा का नाही? सांगतो, प्रपंच करायचाच. तुकोबाराय म्हणतात प्रपंच असा करायचा महाराज, प्रपंच करावा नेटका, कुठे नसावा फाटका. प्रपंच नेटानं करायचा, फाटका नसला नाही पाहिजे. पण एक लक्षात घ्या, इकडे लक्ष द्या, महत्वाचा मुद्दा सांगतोय. प्रपंच करा, संसार करा. नाथ महाराजांनी याला दृष्टांत दिला. नाथ महाराज म्हणतात, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. लक्षात आलं का बोलणं माझं? संसार करा, पण अंगणात पक्षी येतात. जुना काळ होता, लक्षात येईल तुमच्या. जुना काळ असा होता, धान्य बाहेर त्या कवळ्या उन्हामध्ये वाळू घालावं लागायचे, बरोबर आहे ना? धान्य वाळू घातलं, मग तिकडून तारेवर बसलेले काही चिमणे आल्या, त्यांनी ते धान्य टिपलं, धान्य खाल्लं. खाल्ल्याच्या नंतर त्यांनी विचार केला, आता आपलं पोट भरलंय, मग आता संध्याकाळच्या जेवणाचं कसं होईल? मग त्यांनी सांगितलं संध्याकाळच्या जेवणाचं घेऊ. त्यांनी एक एक पोतं आणलं, ते धान्य पोतं भरून घेतलं आणि मग तिथंच मुक्काम केला. संध्याकाळचं धान्य खाल्लं आणि एक एक पोतं घेऊन दुसऱ्या दिवशी चिमण्या गेल्या. बरोबर आहे का? आ नाही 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 नाही. उद्या काय मिळेल याचा विचार चिमण्यानी पक्षांनी कधी केला नाही. नाथ महाराज म्हणतात, तैसे असावे संसारी, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती. गुंतून राहतात ते? नाही नाही नाही, निघून जातात महाराज. नामदेवरायाचा एक abhang सांगतो, उडाली पक्षिनी निघाली आकाशी, चित्त बाळापाशी ठेवणी.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, मौजे होनाळी येथे दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.